Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज हा मेळावा आयोजित केलेला आहे. मी म्हणत होतो की आवश्यकता नाही आहे, कारण भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी ही महायुती आहे आणि घटक पक्ष म्हणून राजेश पाटील साहेब आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आम्ही तुमच्यासोबत राहिलो पाहिजे. परंतु या तालुक्यामध्ये, या विधानसभेमध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोण कुठं चाललंय, कोण काय करायला लागलंय, कोण उभारलंय, कोण पाठिंबा द्यायला लागलंय, काय आज कोण कुठं आहे उद्या कुठं आहे, काय समजायला मार्ग नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा आज हा मेळावा बोलवला. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, आवाहन करतो, वीस नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश पाटील साहेब घड्याळ चिन्ह घेऊन निवडणूक लढवत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या एक एक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुढचे पाच सहा दिवस घराघरामध्ये जाऊन सूक्ष्म नियोजन करून राजेश पाटील यांच्या पाठीशी उभा राहायचं आहे, ही विनंतीने आवाहन मी करतो. तुम्हाला आमदार करणार, तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि एक चित्र बघा तुम्ही स्टेजवरच, चार पाच उमेदवार इथंच बसलेले, संग्राम कुपेकर बसलेले, गड्ड्यानवार साहेब बसलेले, मागचे उमेदवार साहेब प्रकाश चव्हाण बसलेले, रेडेकर साहेब बसलेले. म्हणजे संग्रामचा कुपेकरांना तेहतीस हजार मतं पडले, साहेबांना बारा तेरा हजार, त्या गड्ड्यानवार साहेबांना सत्तावीस हजार, म्हणजे लाख मताची बेरीज इथंच झाली. आणि मुद्दाम मी राजेश पाटील साहेबांना विचारलं की तुम्ही किती मतांना निवडून आला, तर म्हणले मला पंचावन्न हजार मतं पडले, मी आमदार झाला. मग आता तुम्ही हिशोब करू शकताय, लाख एक मताची बेरीज तुमच्या सगळ्यांची हितच झालेली आहे आणि म्हणून तुम्ही आमदार निश्चित झालेले, यामध्ये काय चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे. कोण काय म्हणते काय म्हणते सोडून द्या. मी संग्राम कुपेकर साहेबांचा आभार व्यक्त करणार आहे. त्यांनी सुद्धा गेले दहा वर्ष तयारी करतायत, दोन निवडणुका त्यांनी लढवल्या. यावेळी त्यांची तीव्र इच्छा होती परंतु महायुतीचा धर्म म्हणून आपण सगळेच धर्म संकटामध्ये होतो. तयारी असताना, ताकद असताना सुद्धा महायुतीचा धर्म त्यांनी पाळला आणि उमेदवारी माघारी घेऊन राजेश पाटील साहेबांना त्यांनी मदत केली. त्यांचा मी मनपूर्वक मनपूर्वक आभार. आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यावी लागेल, कारण ही आपल्या चुलीशी निगडीत असणारी निवडणूक आहे. ही गंमत जम्मत करणारी निवडणूक नाही आहे. कोण साडी देतंय, कोण कुकर देतंय, कोण पाकिट देतंय, ती ही निवडणूक नाही आहे. ही आपल्या प्रपंचाशी निगडीत असणारी निवडणूक आहे. ही आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी असणारी निवडणूक, निगडीत असणारी निवडणूक आहे. कारण आपल्या समोर जे पर्याय आहेत, एकीकडे महायुती आहे ज्यांनी अडीच वर्ष या राज्यामध्ये सत्ताकारण केलं, आणि एकीकडे महाविकास आघाडी ज्यांनी अडीच वर्ष या राज्याची सत्ता उपभोगलेली आहे. प्रत्येक वेळी काँग्रेसचा एकच नारा असायचा, हम गरीबी हटाएंगे. पंडित नेहरूजी गरीबी हटाएंगे, इंदिरा गांधीजी गरीबी हटाएंगे, राजीव गांधीजी गरीबी हटाएंगे, मनमोहन सिंग गरीबी हटाएंगे, सोनिया गांधी गरीबी हटाएंगे, राहुल गांधी तर परवा लोकसभेला म्हणले चुटकी में गरीबी हटाएंगे. हे सगळा काळ आपण बघितलाय ना, आपल्यासाठी तो एक लोकप्रिय नारा होता. गरीबी हटाएंगे म्हणजे की आपण जाऊन त्यांना मत टाकायचं. सत्तर वर्ष त्यांनी सत्ता भोगली आणि काय दिले या देशाला, काय याचा हिशोब मी तुमच्या समोर मांडणार नाही. परंतु प्रधानमंत्री मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये काय आमूलाग्र बदल केलाय हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. भारत आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये, वैश्विक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आलेला आहे. सोपं नाही आहे. अशा देशाला एवढ्या उंचीवर नेण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच करू शकतायत, ते त्यांनी करून दाखवलेलं आहे सगळ्या क्षेत्रात. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिन्ही नेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची जाण असणारे नेते आहेत. कल्याणकारी सरकार म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. इतिहासात कधी एवढ्या ऐकल्या नव्हत्या, पाहिल्या नव्हत्या, एवढ्या योजना सामान्यांसाठी आणल्या. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये या सरकारचा कोणी हात धरू शकत नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी विकसित भारतचा जो संकल्प केलेला आहे तो काय संकल्प आहे की भारताची व्यवस्था फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये न्यायची आहे. ते करायचं असेल तर आपण जपान आणि जर्मनीला पाठीमागे टाकून आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर यावं लागेल. आणि या फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये महाराष्ट्राचा हिस्सा वन ट्रिलियन इकॉनॉमी डॉलर असेल याचा संकल्प करून आमचे नेते तिन्ही काम करतायत. एकशे चव्वेचाळीस करोड लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय, त्यांची आर्थिक स्थैर्य वाढल्याशिवाय आपण महासत्ता होऊ शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून हे सरकार काम करतंय.
या चंदगड तालुक्याचं भाग्य आहे, महाराष्ट्रामध्ये एकमेव तालुका असा असेल जो निसर्ग संपन्न, सौंदर्य संपन्न, चांगले लोक, कर्तबगार लोक, प्रामाणिक लोक यांनी नटलेला हा तालुका आहे. मी आमदार राजेश पाटील साहेबांना विनंती करणार आहे की आपल्याला साहेब एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करावं लागेल. एक एक गाव कसं दुरुस्त करता येईल, कसं चांगलं करता येईल, कसं सक्षम करता येईल, कशा पद्धतीनं सुविधा. बघा, निधीची काही चिंता नाही, तुम्हाला माहित आहे. तुम्ही जरा लेट महायुतीमध्ये आला, सहा महिन्यापूर्वी आला. तुम्ही जर आधी आला असता तर तुम्हाला म्हणजे पैसे कोणाला देऊ आणि कसे देऊ, किती निधी देऊ, किती साडेबाराशे कोटी सहा महिन्यात मिळाले, अडीच वर्षात किती मिळाले असते हिशोब करा. चांगल्या शिक्षणाच्या व्यवस्था असल्या पाहिजेत, चांगल्या आरोग्याच्या व्यवस्था असल्या पाहिजे, चांगलं मोठं हॉस्पिटल, एखादा आयुष मंत्रालय. मी आहे साहेब, मी दिल्लीमध्ये आहे. हे असला निसर्ग मला नाही वाटत देशात कोणी पाहिला असेल. एखादा आयुष सेंटर जर इथं घेता आलं तर सगळ्या जगातनं माणसं इथे. एमआयडीसीचा उल्लेख केला. मी आता संग्रामजींना विचारलं होतो किती जागा शिल्लक आहे, तुम्ही म्हणाल तेवढे उद्योग देतो, म्हणाल तेवढे. आज मी दिल्लीमध्ये बसतोय, मला माहिती आहे आमच्याकडे जगभरातून आज इंडस्ट्रियलिस्ट येतात, जगभरातून कोल्हापूरमध्ये जागा मागतायत. कोल्हापूरमध्ये आमच्या शहरामध्ये जागा शिल्लक नाही. पण आपल्याकडे जर अशा पद्धतीनं मोठी जागा भूखंड उपलब्ध असेल तर तुम्हाला म्हणेल तेवढे उद्योग या तालुक्यामध्ये आणून देण्याचं काम धनंजय महाडिक करेल, हे मी आवर्जून आपल्याला सांगतो. त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या तुम्ही एकशे दोनशे काढा. हे जे नवीन युवक आहेत, जे बेरोजगार युवक आहेत, त्यांचं एकत्र करून संग्राम तुम्ही असाल, हेमंत असाल, या लोकांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनी करा. त्यांना छोटे छोटे व्यवसाय, तुम्ही कुक्कुटपालन, डेअरी पालन, तुमच्या काजू आहे, भात आहे, अनेक अनेक तुमची शक्तीस्थळ आहेत. आणि ह्याला तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, सगळे पैसे सरकार देते. फक्त एकट्या आमदारांची जबाबदारी नाही, आपली पण जबाबदारी आहे. आपण त्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आणि हे जर केलं तर हा तालुका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात नंबर वनचा तालुका होऊ शकेल याचा मला विश्वास आहे आणि तो आपण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. एक सुसंस्कृत, संयमी, आपले प्रश्न समजणारा, अडचणी जाणणारा, समाजामध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून ते सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करणारा, कुठली भपकेबाजी करत नाही, कुठली शोबाजी करत नाही. त्यांच्या घरामध्ये एक राजकीय वसा आहे, वारसा आहे. स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ साहेब असतील, मंडलिक साहेब असतील, यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे, त्यांच्या हाताखाली ते तयार झालेले आहेत, त्यामुळे त्यांना आपल्या प्रश्नांची जाण आहे. अशा व्यक्तीला निवडून देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणूनच आज अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांनी त्यांच्यावर ही जबाबदारी इथल्या उमेदवाराची दिलेली आहे. आता आपली जबाबदारी आहे या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार आलं पाहिजे. तेवीस तारखेला महायुतीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि राजेश पाटील साहेब तिथं मतदान करण्यासाठी हात वर करून उभे राहिले पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी या येणाऱ्या आठ दिवसामध्ये कसोशीनं प्रयत्न करूया. त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं त्यांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, चंदगड.